नमस्कार मित्रांनो, पी टी मराठी या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महायुती सरकारची महत्वाकांक्षी योजना म्हणून ओळखली जाणारी लाडकी बहीण योजना ही महायुतीसाठी गेम चेंजर ठरत ठरत आली आहे. लाडक्या बहिणींना लवकरच एक एकवीसशे रुपये देण्यात येतील असं जाहीर केलं होतं. मात्र आता हे पंधराशेचा हप्ता आणि एकवीसशेचा हप्ता कधी होणार याकडे सगळ्या महिलांचे लक्ष लागलेले आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळतील अशी आशा लाडक्या बहिणींना होती. मात्र अजूनपर्यंत सुद्धा यावर कोणताही निर्णय झालेला नाही. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात यावर काही निर्णय होईल अशी आशा असतानाच एकवीसशे रुपयाबद्दल मंत्री adititatkre यांनी मोठं विधान केलं आहे. अधिवेशनात भाषण करताना अदितीताई तटकरे म्हणाल्या की आम्ही महिलांना शंभर टक्के एकवीसशे रुपये देणार आहोत. पाच वर्षासाठी जाहीरनामा तयार केलेला असतो. लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासून विरोधका विरोधकाकडून योजनेवर टीका सुरू आहे. ही योजना लाडकी बहिणीची सर्वात आवडती योजना ठरली म्हणून कुठेतरी पहिल्या महिन्यात पावणे दोन कोटी महिलांना लाभ मिळाला, तर निव निवडणुकीनंतर दोन कोटी पंचेचाळीस लाख महिलांना लाभ मिळाला. आता दोन कोटी बावन्न लाख महिलांना लाभ देणार आहोत. निवडणुकीच्या आधी वेगळी, निवडणुकीच्या नंतर वेगळी अशी अशी भूमिका आम्ही घेतलेली नाही. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही यांनी याच अधिवेशनात एकवीसशे रुपये महिलांना देण्याचा महिलांना महिलांना देणार असे वक्तव्य कुठेच केलेले नाही, असं मंत्री adititatkre यांनी म्हटलं आहे. तर यावरूनच आपल्याला कळते की एकवीसशे रुपये हा जो हप्ता आहे हा महिलांना मिळणार नाही. जो आहे पंधराशे रुपये तोच कंपल्सरी आपल्याला या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.